kaij शहरामध्ये सध्या वेगवेगळ्या भागामध्ये विविध ठिकाणी विकास कामांचा सपाटाच सुरू आहे. यामुळे त्या त्या भागातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. आज kaij शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते हनुमान मंदिर या रस्त्याचा व नाली बांधकामाचा शुभारंभ kaij nagarpanchayatच्या कर्तबगार नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. यावेळी जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्वेसर्वा हारूनभाई इनामदार, या भागाचे धडाडीचे नगरसेवक भाऊसाहेब गुंड, तसेच नगरसेवक जलालभाई, नगरसेवक राजूभाई, नगरसेवक युनुसभाई यांच्यासह अनेकांची आवर्जून उपस्थिती होती. जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीने जाहीर केलेल्या जाहीरनाम्याची जवळजवळ पूर्तता होत आली असून येणाऱ्या काळातही आणखी मोठ्या प्रमाणावर kaij शहरामध्ये विकास कामे करून शहराचा चेहरामोहरा बदलणार असल्याचे हारूनभाई इनामदार यांनी सांगितले. तर यावेळी आणखी बोलताना कोण काय म्हणाले आहे पहा News one Maharashtra वाहिनीवर.
आज या कामाचा शुभारंभ केलेला आहे, पण नेमकं कोणत्या योजनेतून आणि किती रुपयाचं हे काम आहे?
हे नगर उत्थान शहात्तर कोटीमधले जे उर्वरित बजेट आहे त्याच्यातून हा रस्ता, जो की ह्या रस्त्याने केजचा मानाचा गणपती, खाजा साहेबाची खाजा साहेबाचा संदल आणि जे जे कोणते आपले धार्मिक सण आहेत ते सर्व ह्या रस्त्याने प्रमुख रस्त्याने होत असल्यामुळं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते हनुमान मंदिर हा पूर्ण रस्ता अखंड आज या ठिकाणी कामाचं उद्घाटन केजच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा सीताताई बनसोड आणि जनविकासचे प्रमुख हारूनभाई इनामदार व नगरसेवक युनुस मामू, राजूभाई, खैसरभाई, अं, जलालभाई या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी नारळ फोडून या कामाचा शुभारंभ झालेला आहे. आणि ह्या शहात्तर कोटीमध्ये अत्यंत उत्कृष्ट असे जे आपले मंगळवार पेठचे हे रस्ते झालेत, हा बी रस्ता तसाच पद्धतीने उत्कृष्ट करून घेऊ, याबद्दल कुठलंही दुमत नाही आणि काम चांगलं होईल. आणि हे काम विशेष म्हणजे माझ्या प्रभागात असल्यामुळं त्याच्यावर आम्ही लक्ष देऊन काम चांगलं करू.
शहात्तर कोटीपैकी किती या रस्त्यावर निधी खर्च करणार?
अप्रोचमध्ये जे असेल त्या
अप्रोच मध्ये जे असेल, जेवढा लागेल तेवढा खर्च केला.
आता साहेब, या रस्त्याचे उद्घाटन आपल्या हस्ते केलेलं आहे, तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
नाही, तर या रस्त्याचं उद्घाटन म्हणजे कसं आहे, आता सन्माननीय आमदाराच्या नमिताताईच्या माध्यमातून जी मिळालं आणि या ठिकाणी काम करीत असताना आदरणीय रजनीताई पाटील असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, आडसकर साहेब असतील, अंकुशराव इंगळे असतील, हे सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना एक सक्षम नगराध्यक्षाच्या बरोबर राहून आमच्या सगळ्या नगरसेवकांनी एक केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठीची जी मोठ आम्ही बांधलेली आहे जनविकासच्या माध्यमातून, तर जनविकासनं जे स्वप्न पाहिले, जे जनतेनं स्वप्न पाहिले, केजच्या नागरीला नागरिकांनी जे स्वप्न पाहिले, त्या स्वप्नपूर्तीकडे आता आम्ही हळूहळू वाटचाल करीत आहोत. कारण हा महत्वाचा एवढा महत्वाचा रस्ता होता. आज या रस्त्याला म्हणजे खूप सार्वजनिक काम कार्यक्रम असतील किंवा तुमचं गणपती उत्सव असेल, कुठलीही मिरवणूक असेल आणि शाळेला जाणारे रस्ते असतील, उरसाचा विषय असेल, हा मुख्य रस्ता आहे. त्याच्यामुळं हा रस्ता इतका महत्वाचा होता. आणि ही जी त्र्याहत्तर कोटीतलं जी रिमेनिंग काम आहे, जी अप्रोच रोड आपल्याला करायचे, त्या अप्रोच रोडचं आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्यासाठी लागणारा जी काय निधी आहे, जी काय काम सिविंग आहे, त्यातून ही काम होत आहे. म्हणजे त्या गुत्तेदाराचं सुद्धा कौतुकच आम्ही करतो की त्यांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सिविंग करून जिथं जिथं आवश्यक आहेत गावामध्ये त्या ठिकाणी रस्ते आम्ही त्यांना विनंती केली, आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि त्या सगळ्या गोष्टीला त्यांनी मान्यता दिली. आणि आज आम्ही केजला दिलेलं जी वचन आहे त्या वचनपूर्तीकडे हळूहळू जात आहोत आणि केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि एक एक पाऊल आम्ही पुढे चलत आहोत. आणि आज आपल्याला या ठिकाणी खूप आनंद होत आहे की हा महत्वाचा रस्ता आहे आणि ते आज पूर्णत्वाकडे जात आहे. या वार्डाचे सदस्य भाऊसाहेब गुंड असतील, बाजूचे सदस्य अरुणांना असतील आणि पलीकडले सदस्य युनुसभाई असतील, यांनी वेळोवेळी आमच्याकडे पाठपुरावा केला, आम्ही सुद्धा पुढे पाठपुरावा केला आणि आज त्याचं फलित म्हणून ह्या मुख्य रस्त्याचं उद्घाटन तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आणि या केजच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्षा बनसोड मॅडम यांच्या शुभ हस्ते आणि सगळ्या नगरसेवकांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. आणि हे काम सुद्धा एकदम नाव घेण्यासारखं, पंचवीस वर्ष रोडला काय होणार नाही अशा पद्धतीचं काम आम्ही सगळे मिळून करून घेऊयात. लोकाला या निमित्तानं आव्हान करतो की कुठलेही आडफाटे न घालता पायऱ्या असतील, वट्टे असतील, स्वतःच्या स्वतः काढून घ्या आणि आम्हाला सहकार्य करा, एवढीच भूमिका आपल्या विनंती त्यांना या निमित्तानं करतो. आणि अशाच पद्धतीचा जनतेचा आशीर्वाद, जनतेचं सहकार्य, वरिष्ठांचं सहकार्य, पत्रकार बांधवाचं सहकार्य, सगळ्या नगरसेवकाचं सहकार्य जर अशाच पद्धतीने लाभलं तर लवकरच आपण केजचं पाहिलेलं स्वप्न पूर्ण करायला थोडा सुद्धा उशीर लागणार नाही अशा पद्धतीची गवाही देतो. आणि आजच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालं असं तुमच्या साक्षीने या ठिकाणी डिक्लेअर करतो.
आपण केजच्या प्रथम नागरिक आहात, नगराध्यक्ष नात्याने केज शहरामध्ये अनेक विकास कामाचा आपण शुभारंभ करत आहात, तसंच आजही एक झालेला आहे, तर आपण त्या अनुषंगाने काय सांगाल जनतेला?
सगळ्यात महत्वाचं
या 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 आपली करायची पाईपलाईन या, सांगितलं ते मी या.
त्यांना.
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जी शहात्तर कोटीचे कामं चालू होते त्याच्यामध्ये मुख्य रस्ते झालेले आहेत, काही थोडंफार काम अर्धवट स्वरूपाचं राहिलेलं आहे, पण ते पूर्णत्वाकडे जा जात आहेत.
एखादा बांध बोलो सभा.
पण हे सगळं करीत असताना त्याच्यामध्ये काही निधीचं हे असतं, रा ठराविक राहिलेला असतो. तर आम्ही गुत्तेदाराचंही साहेब म्हणल्याप्रमाणे कौतुकच आहे की त्यांनी सगळ्या गोष्टीने सगळ्या अँगलने केजमध्ये विकास कसा केला जाईल याकडे लक्ष दिलं. आणि हा रस्ता घेण्यामागे, अप्रोच रोड घेण्यामागचं कारण असं आहे की लागेल बाजूलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे आणि मंगळवारचा पेठेचा हा रस्ता परिपूर्ण झालेला आहे आणि फक्त हा रस्ता राहिल्यामुळे ह्या मंगळवार पेठच्या कॉर्नरला किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाला कुठल्याही पद्धतीचं विचित्र दिसू नये, अतिशय चांगल्या पद्धतीचं त्याला त्या चौकाला स्वरूप यावं आणि बाजारपेठेला स्वरूप यावं म्हणून आम्ही लवकरात लवकर अप्रोच रोडमध्ये हा रस्ता टाकलेला आहे. तो भाऊसाहेब गुंड यांच्या वार्डातला आहे आणि जसे इतर कामं क्वालिटीचे झाले त्याच पद्धतीचा हा रस्ता सुद्धा आम्हाला क्वालिटीचा करून घ्यायचा आहे. विनंती एवढीच असेल की सर्व रहिवाशांना की जे काही नाली ओटे जे काय असतील आणि वार्डातील लोकांना आहे त्यांना जिथं ज्या पद्धतीचं काम करून घ्यायचं आहे त्यांनी त्या गुत्तेदाराला सांगून किंवा विनंती करून किंवा सूचना देऊन त्या त्या पद्धतीचं काम करून घेऊन आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती आहे. बाकी आम्हाला ज्या पद्धतीचं काम करून घ्यायचं ते तर आम्ही करून घेतच आहोत. या ठिकाणी या वार्डाचे नगरसेवक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतात आणि सगळी आमची टीम केजच्या विकासासाठी काय काय करता येईल आणि कशा कशा पद्धतीने मग आलेल्या निधीचा विल्हेवाट किंवा त्याचं कशा पद्धतीने तो वापरता येईल याकडे लक्ष असल्यामुळे हे अप्रोच रोड सुद्धा त्यामधून करून घेत आहोत आम्ही आणि आमच्या कामाचं हे आम्हाला त्यामुळे समाधान मिळत आहे. आणि निश्चितच ह्या सगळ्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाचं अतिशय चांगल्या पद्धतीचं दिसेल. आणि ह्याच रस्त्यावरून भाऊसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळं म्हणजे मानाचा गणपती असेल, सगळे गणपती चारही इकडून येतात आणि संदल सुद्धा याच रस्त्याने येतो आणि हा मुख्य रस्ता आहे आणि त्यामुळे आम्ही लवकरात लवकर ह्या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन केलेलं आहे.
अरुण अण्णा कुठे गेला?
हाय साहब आगे तो मारे थोड़ा जाओ भाई साहब आगे, ओ भाई साहब आगे जाओ, इधर मुँह करो भाई साहब, फोटो काढ हाँ मारो हरे।
अरुण अण्णा कोण नाही लागायचे का?
इकडे बघा.
ऍक्शन त्याला जास्त आनंद होतो.
ऍक्शन देखा.
इधर देखो गफ्फर भाई, इधर देखो जरा.
देऊ नका साहेब, परत परत.
घोड्या पाणी.
या सगळे एकदा घेतलं का? इनस मामू, इनस मामू, इधर देखो.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.